आज उदगीर नगरीमध्ये सार्वजनिक शिवजयंती महोत्सवानिमित्त राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ यांचा जन्मसोहळा साजरा करण्यासाठी तमाम शिवप्रेमी इथं जमलेले आहेत. तुम्हा आम्हा सर्वांना या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये गुलामगिरीच्या रवलेली एक पहार या जिजाऊ मातेनं काढून गुलामाच्या छाताडावर रवली, अशी राष्ट्रमाता जिजाऊ मातेला आज आम्ही सर्वजण अभिवादन करण्यासाठी येथे जमलेलो आहोत. जिजाऊ मासाहेबाबद्दल वर्णावं तितकं कमीच आहे, कारण मासाहेबांनी तुम्हा आम्हा सर्वांना छत्रपती राजे दिले आणि या गुलामगिरीला नष्ट करण्यासाठी जगदंबेचं रूप धारण केल्या. अशा या राष्ट्रमातेची आज तुम्ही आम्ही सर्वजण जयंती साजरी करणार आहोत. जयंतीनिमित्त मी तमाम महिलांना एकच सांगू शकते की जिजाऊ मातेकडून काय घ्यायचं असेल तर आपण दूरदृष्टीपणा घेतला पाहिजे. मासाहेबांचं जे स्वप्न साकार होतं ते स्वप्न काही एक दिवसाचं नव्हतं. जेव्हा बीज अंकुरलं तेव्हापासूनच त्यांनी ते स्वप्न आधीच साकार केलं होतं. आणि अशा या महाराष्ट्र भूमीमध्ये मासाहेबांनी तुम्हा आम्हा सर्वांना ताठमानेनं जगण्यासाठी गुलामगिरी नष्ट केली आणि छत्रपती राजे निर्माण करून स्वराज्य निर्माण केलं. आणि आज आपण सर्वजण त्यांचा जन्मसोहळा साजरा करण्यासाठी सार्वजनिक शिवजयंतीच्या महोत्सवानिमित्त सतीश भाऊ, त्यांची सर्व टीम, आमच्या जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षा तसेच तालुका अध्यक्षा पुष्पाताई जाधव, वंदनाताई भोसले, गादगेताई, चारुशिला पाटील हे सर्वजण मिळून आपण इथं आज हा सोहळा साजरा करत आहोत. तर मी सर्वांना एकच सांगू इच्छिते की तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून गुलामगिरीला थारा न देता आपण सर्वांनी स्वराज्य कसं टिकलं पाहिजे आणि आपल्या घर कुटुंब कसं सुधारलं पाहिजे एवढंच बोलते आणि दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ. 12 जानेवारी 1598 सिंदखेडच्या एका पावनभूमीमध्ये मा जिजाऊ आऊसाहेबांचा जन्म झाला. महाराष्ट्रात नव्हे तर जगभरात मा जिजाऊ आऊसाहेबांचा 427वा जन्मदिवस या ठिकाणी साजरा होतो. त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी उदगीरच्या क्रांतिभूमीमध्ये मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, शिवछत्रपती ब्रिगेड, वादळ संघटना, भीमशक्ती, सगळ्या युवा संघटना यांच्या वतीनं मा जिजाऊ आऊसाहेबांचा या ठिकाणी जन्मोत्सव साजरा झाला. आम्हाला अभिमानाची बाब एक आहे की शौर्य आणि सद्गुणाचं केंद्र जर कोणतं असेल तर ते केंद्र आहे मा जिजाऊ आऊसाहेब. मा जिजाऊ आऊसाहेबाकडे केवळ एक महिला म्हणून न पाहता, एक आई म्हणून न पाहता, जिथून शौर्य उभं राहिलं, जिथं स्वराज्याच्या ठिणग्या पडल्या, जिथं स्वराज्याचा उगम झाला, त्या स्वराज्याच्या निर्मात्या आहेत. एक अत्यंत अद्भुत असं जर या भारताला भेट जर कोणती मिळाली असेल तर ती भेट मिळाली मा जिजाऊ आऊसाहेबांच्या रूपानं. यथा कदाचित मा जिजाऊ आऊसाहेब या देशामध्ये जन्मल्या नसत्या तर या ठिकाणी शौर्य काय असतं, सद्गुण काय असतं, प्रेम आणि वात्सल्य काय असतं हे मात्र या ठिकाणी कुणालाही या ठिकाणी पाहता आलं नसतं. मा जिजाऊ आऊसाहेबांच्या 427व्या जन्मदिनाच्या निमित्तानं मी एकच सांगू इच्छितो की केवळ मा जिजाऊ आऊसाहेब केवळ मराठा जाती जन्मले म्हणून मा जिजाऊ आऊसाहेब एका मराठा जात समूहाचे होऊ शकत नाही, तर या देशात असणाऱ्या 140 कोटी लोकांची ती माता आहे, 140 कोटी लोकांची ती गुरु आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
नाही.